हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एक एका व्हिडिओजमध्ये. तर आता संध्याकाळच्या पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि आता बघा अंधारसुद्धा लवकर पडतोय आणि थंडीसुद्धा भरपूर आहे. तर बाहेर एवढी थंडी जाणवत नाही, आता उन्हामध्ये वगैरे गेलं तर एवढं नाही, पण घरामध्ये ना दिवसभरसुद्धा खूप थंड वाटतंय आणि सकाळची तर भरपूरच असते, पण दिवसभरसुद्धा असं थंड वाटतं का ह्या दोन तीन दिवसामध्ये भरपूर अशी थंडी आहे. ज्यावेळी आपण म्हणजे कामात असतो त्यावेळी एवढं जाणवत नाही, पण असं निवांत बसलं की जरा थंडी जास्त जाणवते. आता तुळशीमध्ये ज्या अगरबत्त्या आपण अगरबत्ती लावतो त्याच्या काड्या पण अशा साठलेल्या होत्या, त्यासुद्धा काढून टाकल्या. आणि झाडांवरती सुद्धा बघा थंडीमुळे मवा खूप पडतोय. तर हे फुललेलं फुल आहे, पण ही जी कळी आहे ना ती बघा ती पूर्ण अशी यावरती मवा जो आहे ते यानं पूर्ण अशी झाकून गेलेली आहे कळी, कारण थंडी जास्त असले की मवासुद्धा मव्याचं प्रमाणसुद्धा जास्त राहतं. आता मोठ्या झाडांवरती सुद्धा असतो, पण इथं फुलांच्या झाडावरती सुद्धा हा मवा पडत आहे. आता मोगऱ्यावरती जास्त नाही पडलेला, पण हे जे गुलाबाचं झाड आहे त्यावरती भरपूर आहे. तर आता माझा स्वयंपाक म्हणजे बऱ्यापैकी फक्त आता चपात्या राहिलेल्या होत्या करायच्या. तर आज म्हटलं चला आपण टेरेसची साफसफाई करूया, कारण पावसाळ्यात कसं पाऊस येतो त्यामुळे धुवून जातं आणि मुलं वर काय खेळायला गेले की मग ते इकडं तिकडं पसारा करत असतात. तर ते सगळं म्हटलं आज सगळं साफ करून घेऊयात. तर आता संध्याकाळच्या बघा स साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. तर दिवस मावळायला लागल्यानंतर हा बघा इकडं सूर्य आता थोड्या वेळात वरती येईल. तर संध्याकाळ अगदी छान शांतता वाटते. गावाकडं कसं जास्त कालवा गोंधळ नसतं, अगदी शांत असं वातावरण असतं. तर आता अगोदर सगळं झाडून घेऊया म्हटलं. तर हे इकडचं वरचं अर्धं झाडून झालं आणि जो काय पसारा म्हणजे मुलांनी कसं का ते खेळायला आले की काही पण वरती घेऊन येतात आणि ते नंतर खेळून झालं की इथंच टाकून जातात. असं तर त्यात मुलीचं जास्त प्रमाण असतं, ते तिला सारखं काहीतरी खेळायचं वेड असतं, भांडी कोंडी खेळत असणार, मग ते परत तसंच इथं टाकून जाते. आणि असं काय पण असतं की वेस्ट कचराच ती खेळण्यासाठी घेऊन येते आणि नंतर असंच इथं टाकून दिलेलं असतं. तर हे सगळं झाडून घेतलं आणि बाजूला झाड होतं एक शेवग्याचं, त्याचा कचरा पडत होता, पण त्यांचं झाड पण त्यांनी कट केलं आहे. त्यामुळं आता कारण त्यांच्या घरावरती पत पत्र्याचं घर असलं की कसं झाडाचा पाला पडून ते गंजून पावसाळ्यात ते गळतं, त्यामुळं त्यांना ते काढायचं होतं. आणि त्यामुळं आता म्हटलं आता हे सगळं आपण त्यांनी काढलेलं आहे, तर आता इथं झाडाची पालं येणार नाहीत, कारण पावसाळ्यात कसं झाडाचं पानं इथं पडले आणि ती आपण नाही घालवली तर म्हणजे झाडून नाही काढलं तर काय व्हायचं की ती इथंच अशी कुजून जायची. आणि इथं कचरा म्हणजे तोच आहे जास्त. आणि दिवाळी लक्ष ह्याच्या तुळशीच्या वेळी थोड्याशा फटाक्या वगैरे वाजवलेल्या होत्या वरती, तर तेच आहे. तर आता यावरतीच मी सगळा कचरा म्हटलं हे नंतर असंच खाली न्यायला येईल.
आता वरती सुपली नव्हती तर हातानेच भरलेलं आहे, कारण झाडाचा कचरा वगैरे तेच होतं. आता खाली कधी जायचं म्हटलं तर, आणि तोपर्यंत बघा लगेचच दिवस झाडून घेतलं सगळं आणि दिवस मावळलेला आहे. तर आता नुसतं झाडून धूळ काही निघत नाही. तर आता थोडंसं पाणी टाकून असं खराट्यानं धुवून लावलं की मग अगदी छान स्वच्छ वाटतं. मग असं आता टेरेसवरती ना तसं जास्त येणंच होत नाही. असं आता कधी तर कपडे धुवायची असतील, म्हणजे जी मशीनला कपडे लावायची नाहीत तर ते आता खाली पण धु आता धु कपडे धुवायला पण दोन तीन ठिकाणी केलेलं आहे. तर कधी खालची आहेत ती खाली धुतली जातात आणि जी काय मशीनला न लावणारे आहेत ती मग परत पांढरी कपडे जे असतील ते, आणि आपल्या ज्या साड्या असतात ज्या आपण मशीनला लावू शकत नाहीत त्याच फक्त मग जे धुण्यासाठी मग कधी तर पंधरा दिवसातनं महिन्यातून एकदा वर येणं होतं. आता उन्हाळ्यात कसं मग थोडंसं संध्याकाळचं वगैरे येतो, पण असं आता थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात टेरेसचा जास्त वापर होत नाही. तर पाणी टाकून अगोदर हे सगळं धुवून काढलं. आता दोन्हीच म्हणजे आता हे राहिलेलं इकडच्या बाजूचं सुद्धा आणि जिथं सोलार बसवलेलं आहे त्या खालचं सुद्धा छान सगळं व्यवस्थित खराट्याने धुवून घेतलं. आता तिकडच्या साईडला उजेड नसल्यामुळं ते जास्त दिसत नव्हतं. तर आता बघा पावणे सात झालेले आहेत. तरी एक तास माझा पूर्ण गेला पो सगळं झाडून, म्हणजे जे काय सगळा पसारा गोळा करून नको होतं ते सगळं खाली मी टाकून दिलं आणि हे सगळं धुवून घेतलं. आता धुतल्यानंतर इथं वरती छान वाटत होतं. आता संध्याकाळचं आपण जेवल्यानंतर शतपावली जरी करायला आलं तरी चालते. आणि इथं सोबतच कराटे चालू आहे बघा. तर सातपर्यंत कराटे चालू असते. तर इथं दिवा लावलेला आहे, जो की मी घरातला दिवा आहे तो आता मी पावणे सहा वाजता वरती गेलेले तर दिवा लावूनच वरती गेलेले होते. आणि तुळशीत जो लावायचा आहे तो उंबऱ्याच्या तिथं ठेवला. म्हटलं थोडासा अंधार पडला की मग तो तुळशीत ठेवता येईल. आणि स्वयंपाक अर्धा अर्धा म्हणजे जेवण आमच्या बऱ्यापैकी सगळ्यांची लवकर असतात, साडेसातपर्यंत जेवणं होतात सगळ्यांचे. आणि ह्यांचं तर पाच वाजताच असतं, कारण ते दोन वेळा जेवतात. दीक्षित डाएट त्यांचा असतो, म्हणजे आता मध्ये बंद झालेलं, पण आता परत वजन वाढलं की ते चालू करतात. तर ते पाच वाजताच जेवतात, त्यामुळं मग भात भाज्या झालेलं असतं आणि त्यांच्याच पुरत्या म्हणजे दोन रोट्या वगैरे एखादी भाकरी केलेली असते, नाहीतर मग राहिलेल्या चपात्या आहेत त्या मी नंतर करते. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे. तर ह्या ज्या तिळाच्या पोळ्या आहेत, आता थंडीमध्ये बघा भूकसुद्धा जास्त लागते आणि मुलांना कसं मग नुसतीच भाजी चपाती देण्यापेक्षा हे शॉर्ट ब्रेकमध्ये सुद्धा ते खाऊ शकतात, जी की तिळाची गोड पो जी तिळगुळ आणि शेंगदाणा आहेत ह्याची गोड पोळी. आणि एकदा सारण असं बनवून ठेवलं ना मग रोज त्यांना टिफिनला मग त्यांच्यापुरती एक दोन अशा करून बनवून द्यायला बरं पडतं. तर सकाळी त्यांना बनवून दिली होती. आता थोडंसं आता सारण राहिलेलं होतं हे संपवून टाकावं म्हटलं आणि नंतर परत त्यांच्यासाठी, कारण जास्त दिवस राहिलं तरी शेंगदाण्याचा वास येतो. तर केलं तरी एक आठ दिवसासाठीच, त्याच्यावरती जास्त ठेवू नका, म्हणजे आठ दिवसाचं करून ठेवू शकता.
तर असाच कणकीचा छान उंडा घ्यायचा आणि आता ह्यात भरपूर असं सारण भरायचं, मगच तिळाची पोळी छान लागते. आणि असं सारणाची म्हणजे कणकेची पारी करायची आणि त्यात अशा पद्धतीने भरून घेतलं ना, तर जसा उंडा मी केला तुम्ही बघितलं असेल तर अगदी काटोकाट हे जे सारण आहे ते पसरतं. आता हे सारण भरताना थोडंसं अवघड होतं, कारण अगदी हे छान मोकळं असतं. आपण पुरण वगैरे भरतो ते कसं थोडंसं ओलसर असल्यामुळं ते आपल्याला दाबून व्यवस्थित भरता येतं. पण हा उंडा बनवताना थोडासा वेळ जातो, पण अशा पद्धतीने भरलं ना, भरपूर सारण भरलं तरच पोळी छान लागते आणि अगदी काटोकाट फुलते बघा. आणि पुर हे जे सारण आहे ते सुद्धा अगदी काटोकाट पसरतं. आणि पोळी भाजताना ना शक्यतो तिळाच्या पोळ्या तूप लावूनच करायच्या आणि अगदी बारीक गॅसवरती, सुरुवातीला थोडा मोठा गॅस ठेवू शकता, पण नंतर तुम्ही दुसरी पोळी भाजेपर्यंत ही पोळी अगदी बारीक गॅस करून तसा तशीच तव्यावरती भाजून घेतली ना आणि अशीच पसरून ठेवायच्या जरा, म्हणजे काय होतं की ह्या पोळ्या आपल्या कडक अशा क्रिस्पी राहतात, नाहीतर त्या चिकट चिवट चा चावताना चावता येत नाहीत अशा होतात. तर बघा तुम्हाला एक मी अशी क काढून दाखवते, तर अगदी सगळीकडे व्यवस्थित सारण पसरलेलं आहे आणि छान क्रिस्पीसुद्धा झालेली आहे. म्हणजे चावताना ती चिवट वगैरे असं लागत नाही. जर तुम्ही तशी पटकन ती भाजून घेतली ना मग तशी चव राहते. आणि चपातीच्या डब्यात तर अजिबात ठेवू नका, अशी मोडताना सुद्धा बघा छान अशी लगेचच ह्याचे तुकडे होतात. तर थंडीमध्ये आपण असं एकदा सारण बनवून ठेवलं की मग रोज हवी तेव्हा मुलांना बनवून द्यायला होते, कारण भुकासुद्धा जास्त लागतात ह्या दिवसामध्ये आणि मुलं दिवसभर शाळेत असतात. तर शॉर्ट ब्रेकमध्ये किंवा अशीच आपण चपाती भाजी देतो त्याचसोबत अशी एखादी दिली तर त्यांचंसुद्धा पोट मग भरतं. तर इथं आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मी बनवत आहे कांद्याची पात. आता हिरवी मिरची लसूण तेलामध्ये परतून घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि इथं मटकीची डाळ मी टाकलेले, भिजवलेली कोणतीही डाळ, हरभऱ्याची डाळसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा मला मटकीची डाळ जास्त आवडते तर मी ही टाकलेली आहे. आणि आता यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं ना जाडसर कूट करायचं, शेंगदाणे जास्त बारीक करायचं नाहीत, मग ते चांगलं नाही लागत, ते जास्त चिकट होतं. थोडंसं जाडसरच असं करून घ्यायचं. आणि ही कट करून घेतलेली आता का पातीला जे कांदे असतात त्याच्यासहित ही कट करून घ्यायची, म्हणजे पात आपली चांगली होते चवीला. नुसती पा हिरवी पात घेण्यापेक्षा जो ओला कांदा असतो तो सुद्धा यासोबत घ्यायचा. आणि असं थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आणि आता मीठ अगोदर थोडं टाकलेलं होतं आणि थोडं जे लागणार आहे ते यावरती टाकून घेतलं आणि ह्याला आता झाकून एका साईडला ठेवून दिलं. दुसरीकडे माझा भातसुद्धा झालेला होता. आणि आता फ्लावरची भाजी करायची आहे तर त्यासाठीची पण तयारी करून घेतलेली होती. फ्लावर गरम पाण्यात मीठ आणि हळद टाकून बऱ्यापैकी म्हणजे एक ऐंशी टक्के मी फ्लावर शिजवूनच घेते, कारण फ्लावरमध्ये आळ्या असतात किंवा एक त्याचा उग्र वास असतो, तर त्यामुळे तसा केला तर न उकळता केला तर तो कुणाला आवडत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने पाण्यामध्ये हळद मीठ टाकून तो उकडून घेते. आणि इथं मी <coughs> कढईत तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे, कांदा छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये कांदा पटकन भाजावा म्हणून थोडंसं मीठ टाकले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अद्रक लसूण आणि एका टोमॅटोची पेस्ट बनवून घेते. तर टोमॅटो असंच टाकण्यापेक्षा थोडंसं पेस्ट करून टाकलं की भाजीला कसं आपल्या नंतर आपण दाटसरपणा येतो आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा थोडंसं टाकलं तरी छान होते किंवा नाही टाकलं तरीसुद्धा मग चालतं. त्यामुळे टोमॅटोची शक्यतो पेस्ट करून घालायची. आणि जी पात आता बारीक गॅसवरती होती त्यालासुद्धा झाकून ठेवलेले आहे तरीसुद्धा मग थोडंसं अधूनमधून असं हलवून घ्यायचं. आता हे जे टोमॅटोची पेस्ट टाकलेली होती तीसुद्धा छान परतून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये मसाले जे कोणते तुम्ही टाकता ते, आता हे घरचं जे काळं तिखट असतं ते टाकलेलं आहे. दीड चमचा हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडंसं मी किचन किंग मसाला टाकते. आणि एक बटाटा मी कट करून घेतला आहे, तो सालासहित तसाच कट करून घेतला आहे, तर तो उकडलेला नव्हता. आता फक्त बटाटा शिजण्यासाठीच थोडा वेळ आपल्याला द्यावा लागतो. आणि हिरवे मटार असतील तर ते सुद्धा त्यासोबत तुम्ही टाकू शकता. आता मटार हिरवे मटार आहेत ते बाजारात पण यायला लागलेत. अगोदर खूप महाग होते, आता थोडेसे जास्त वाढलं की मग त्याचा दर कमी होतो. तर हा उकडून घेतलेला फ्लावर पण यामध्ये टाकले. तर ही भाजी सुकीसुद्धा छान लागते, पण आता ग्रेव्हीला भा कोणती दुसरी भाजी करायला नव्हती, त्यामुळे मला थोडंसं इथं रस्सा भाजी करावी लागली. आणि गरम पाणीच कोणत्याही भाजीला असं टाकलं ना, भाजी आपली पटकन शिजते आणि त्याची चवसुद्धा छान राहते. आणि थोडं जरी तेल असलं तरीसुद्धा त्यावरती तरी येते किंवा कट म्हणतो आपण तो येतो. आणि यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी इथं टाकलेलं आहे आणि लसूण लावलेलं आहे शेतात, तर त्याची पात आणलेली होती तर ती त्याच्याबरोबर बारीक केली आणि ती टाकलेली. कोथिंबीर टाकली बारीक कट करून आणि यावरती असं अर्ध झाकण ठेवून आता थोड्या वेळासाठी हे भाजी आपली शिजण्यासाठी ठेवून दिली. आणि आता तोपर्यंत आता भाजी असं केलं की पसारा पडतो, तर तो लगेचच असा पुसून घेतलं की मग आपल्याला दुसरं काम करायला म्हणजे बरं पडतं. त्यातच करायचं म्हटलं तर मग सगळीकडे असा पसारा झाल्यासारखा वाटतो, त्यापेक्षा लगेचच एक फडकं फिरवायचं, फक्त दोन मिनिटाचं काम असतं. नंतर इथं मी पीठ मळून ठेवलेलं होतं, तर त्यांच्यासाठी दोन रोट्या म्हणजे आता ह्या काय लहान मी की नाही करत, एवढ्या मोठ्याच केलेल्या आहेत, दोन केले की मग बस होतं. आणि तेल नाही लावलं मी. आणि तोपर्यंत ही जी कांद्याची पात आहे ती सुद्धा तयार झालेली होती. सोबतच जवसाची चटणी आणि त्यांना रोज जेवणात थोडं का होईना शेंगदाणे लागतात. काकडी कट करून दिली ती तोपर्यंत. आणि ही फ्लावरची आणि फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी पण तयार झालेली आहे. तर आता राहिलेल्या चपात्या मग मी नंतर टेरेस साफ करून आल्यानंतर त्या चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग आम्ही जेवण केलं. साडेसातपर्यंत आमचं सगळ्यांचंच जेवण होतं. तर अशा पद्धतीने फ्लावरची भाजी तुम्ही पण करून बघा, छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू